मसाज पार्लरच्या नावाखाली महिलांकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत आर्थिक फायदा मिळवणाऱ्या दोघांच्या विरोधात हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तीन पीडित महिलांची पोलिसांनी आता सुटका केली आहे. प्राप्त माहितीनुसार हिंजवडी फेज टू परिसरातील गेरा इम्पेरियल रेज या मॉलमध्ये असलेल्या शॉप नंबर एकशे अडोतीस मध्ये असलेल्या ब्रीथ नावाच्या मसाज पार्लरमध्ये देह विक्रीचा व्यापार सुरू असल्याची माहिती पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अनैतिक वाहतूक प्रतिबंधक विभागाला मिळाली होती. तर या माहितीच्या आधारे पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला. तेव्हा या छाप्याच्या दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तीन पीडित महिलांची सुटका केली. तर या महिलांकडून जबरदस्तीने देह विक्रीचा व्यापार करून घेणारा स्पाचा मॅनेजर पवन बाळासाहेब वनवे वयवर्ष एकवीस राहणार एम के चौक जुनी सांगवी व दीपक ज्योतिराम कोल्हापूरकर वयवर्ष चाळीस राहणार hill rock society Shivam dairy जवळ वडगाव पुणे या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आता या देह विक्रीच्या व्यापारात इतरही कोणी सहभागी आहे का याचा तपास हिंजवडी पोलीस करत आहेत. आपला आवाजसाठी ब्युरो चीफ समीर शेख, हिंजवडी.